MPSCच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी बातमी. यूपीएससीच्या धर्तीवरती आता MPSCच्या परीक्षा वर्णनात्मक पद्धतीनंच होणार आहे. हा निर्णय कुठल्याही परिस्थितीतील मागे घेणार येणार नाही असं मुख्यमंत्री devendra fadnavis म्हणाले. विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात त्यांनी हे सांगितलंय. हा निर्णय 2022 मध्येच झाला होता,
कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पण लगेच अंमलबजावणी करू नये अशी मागणी झाल्यानं याच्या अंमलबजावणीला 2025 पर्यंत मुदत दिली होती. काही मुठभर शिकवणी वर्ग या विरोधात परीक्षार्थींना उकसवत आहेत, मात्र ही परीक्षा पद्धती विद्यार्थ्यांच्या हिताची असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
UPSC मध्ये डिस्क्रिप्टिव्ह आहे आणि MPSCची तयारी करणारे आपले मुलं डिस्क्रिप्टिव्हची तयारी करत नाही, त्यामुळे ते UPSCत अपिअर होऊ शकत नाही आणि म्हणून आपण जाणीवपूर्वक हा निर्णय घेतला. त्यामुळे 22 मध्ये ही घोषणा केलेली आहे की आता तुम्हाला 3 अटेम्प्ट अजून आहेत, 25 पासून आपण हे लागू करू. त्यानुसार आता हे लागू केलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये हे परत घेण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही.